बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे धाकट्या ठाकरेंनी थोरल्या ठाकरेंना धाडलेल्या निरोपाची. मनसेकडून युतीसाठी शिवसेनेला टाळी देण्यात आली आहे. मनसेचे नेते बाळा नांदगावकर राज ठाकरेंच्या युतीचा प्रस्ताव घेऊन मातोश्रीवर गेले होते. यावेळी त्यांनी शिवसेनेचे नेते अनिल परब, राहुल शेवाळे, सुभाष देसाई, मिलिंद नार्वेकर यांची भेट घेतली आहे. युतीसाठी इच्छुक असलेल्या राज ठाकरेंचा निरोप बाळा नांदगावकरांनी दिलेला आहे. या संदर्भात त्यांची थेट Uddhav Thackeray ंशी भेट झालेली नाहीये. Uddhav Thackeray ंशी बोलून पुढचा निर्णय कळवू असं शिवसेनेच्या नेत्यांनी बाळा नांदगावकरांना सांगितलंय. त्यामुळे आता Uddhav Thackeray काय निर्णय घेणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. ऋत्विक भालेकर आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. ऋत्विक, दोन ठाकरे बंधू एकत्र येणार का? सगळ्या राजकीय विश्वाचं मला वाटतं लक्ष लागलेलं असेल याकडे, काय हालचाली घडतायत?
नम्रता, आज मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी मातोश्रीवरती जाऊन
शिवसेनेचे जे प्रथम फळीचे जे नेते आहेत यांची भेट घेतलेली आहे, त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. मात्र कुठलाही प्रतिसाद अजून तरी मातोश्रीमधनं त्यांना मिळालेला नाहीये. आतापर्यंत फक्त चर्चा सुरू होती, कुजबूज सुरू होती. Uddhav Thackeray यांना फोनवर प्रयत्न सुरू होता संपर्क करण्याचा, अशा चर्चा येत होत्या, परंतु अजून अधिकृतरित्या कुठला प्रस्ताव दिला गेलेला आहे यावर कुठल्याही दोन्ही बाजूने दुजोरा देण्यात आलेला नव्हता. मात्र आज स्वतः शिवसेनेच्या नेत्यांशी भेट घेऊन राज ठाकरे हे शिवसेनेसोबत युती करण्यास इच्छुक आहे असा निरोप बाळा नांदगावकर यांनी या नेत्यांना दिलेला आहे. मात्र याबाबत आपण कुठलाही शब्द देऊ शकत नाही. Uddhav Thackeray यांच्याशी सखोल चर्चा केली जाईल, त्यांचं मत जाणून घेऊनच जो काही निरोप असेल तो कळवण्यात येईल असं शिवसेना नेत्यांकडनं सांगण्यात आलेलं आहे. आणि हाच निरोप घेऊन आता पुन्हा बाळा नांदगावकर हे राज ठाकरे यांच्याकडे गेलेले आहेत. नम्रता,
ऋत्विक, तू वैयक्तिक बाळा नांदगावकरांशी काही तुझं बोलणं झालेलं होतं का, किंवा मनसेच्या गोटातल्या इतर कोणत्या नेत्यांशी, किंवा या वेळेला जे शिवसेनेचे नेते उपस्थित होते त्यांच्याशी काही थेट बोललायस का तू?
शिवसेनेच्या सूत्रांकडनं ही आपल्याला माहिती मिळालेली आहे. मनसेच्या गोटातून अजूनही याबाबत अधिकृतरित्या कोणी बोलायला तयार नाहीये नम्रता. मात्र जी माहिती आपल्याला सूत्रांकडनं मिळते ती अशी आहे की मनसेकडनं हा युतीचा पहिलं पाऊल जे आहे हे उचलण्यात आलेलं आहे. मागे गेले अनेक वर्ष हे दोघं भाऊ एकमेकांना टाळी देतील का, या युतीचं समीकरण जुळून येईल का याबाबतची चर्चा होती. मात्र आज पहिल्यांदा युती संदर्भातलं पहिलं पाऊल जे आहे हे मनसेकडनं उचलण्यात आलेलं आहे. नम्रता,
ऋत्विक, तू राहाच आपल्यासोबत. आपल्यासोबत राजकीय विश्लेषक अभय देशपांडे सुद्धा आहेत. देशपांडे सर, मनसेकडून शिवसेनेसाठी युतीचा प्रस्ताव जातोय, काय राजकीय अर्थ काढायचे याचे आणि भविष्यात काय परिणाम दिसू शकतात?
मला वाटतं की मनसेचं आत्ताचं सध्याचं स्थिती बघता त्यांना कुठल्या कुठल्या पक्षाबरोबर युती करणं आवश्यक होतं, कारण स्वबळावर लढण्या इतकी परिस्थिती आज मनसेची नाहीये. तर अशा परिस्थितीमध्ये शिवसेना आणि भाजप या दोन पक्षाची युती तुटल्यानंतर कुठेतरी आपण शिवसेनेबरोबर जाऊ शकतो आणि त्या संदर्भात एकत्र जर मराठी मतांवर दोन्ही दावा सांगणारे हे पक्ष आहेत, या दोन्ही जर पक्ष एकत्र आले तर त्याचा निश्चितपणे शिवसेनेला फायदा होईल. त्यामुळे कदाचित टाळीसाठी हात केलेला जो हात पुढे केलाय तो शिवसेना स्वीकारेल अशी त्यांना अपेक्षा वाटत असावी. पण एक आहे नम्रता की आता हा खूप उशीर झालेला आहे या संदर्भात. एक आता उमेदवारी अर्ज भरण्याला सुरुवात झालेली आहे. आता फार काही मोठ्या प्रमाणात युती करणं शक्य नसलं तरी जिथे ज्याला आपण स्ट्रॅटेजिक अलायन्स म्हणतो अशा पद्धतीने काही करता येईल का या दृष्टीने मला वाटतं प्रयत्न सुरू असतील. जिथे भाजपचा प्रभाव आहे अशा मतदारसंघामध्ये शिवसेनेच्या वोट बँकेचं किंवा ज्या वोट बँकेवर शिवसेना आणि मनसे या दोघांचा दावा असतो त्यांच्यापैकी एक उमेदवार देऊन एक प्रबळ आव्हान उभं करण्याचं एक प्रयत्न शिवसेनेचा राहू शकतो. शिवसेनेने भाजपाला 60 जागा सोडण्याची तयारी दर्शवली होती. कदाचित त्या जागांपैकी काही जागा ते मनसेला सोडून एक एकत्रितपणे लढू शकतात. फक्त प्रश्न असा आहे की मनसेचं जे आता खच्चीकरण झालेलं आहे तर अशा परिस्थितीमध्ये पुन्हा मनसेला बळ देण्याचा निर्णय शिवसेना घेणार का, हा आजचा प्रश्न आहे मुख्यतः. म्हणून त्यामुळे आज जरी मैत्रीसाठी हात पुढे केला असला तरी त्यातून फार लगेच काही आता अंदाज बांधणं कठीण आहे, कारण खूप खूप उशीर झालेला आहे. परंतु एक निश्चित आहे की ह्या दोन पक्षांनी जर स्ट्रॅटेजिक अलायन्स केली तर भाजपाच्या दृष्टीने ते एक मोठं आव्हान ठरू शकतात, हे मात्र नक्की. नम्रता,
एकूणच जो आपण जर आकडेवारी बघितली तर तुम्ही जसा एक अंदाज बांधलेला होता की 160 ते 140 या अशा जागा आहेत मुंबईमधल्या ज्यावरती शिवसेना, भाजप आणि मनसे हे दावा सांगत असतात. त्या जागांमध्ये काय फरक पडू शकतो जर शिवसेना आणि मनसे यांचा थेट नाही पण स्ट्रॅटेजिक अलायन्स आपल्याला दिसला तर?
मनसेला मागच्या 2012च्या निवडणुकीमध्ये शिवसेनेनंतर काँग्रेस आणि काँग्रेसच्या पाठोपाठ मनसे होती. मनसेच्या जागांची संख्या कमी असली तरी तिसऱ्या क्रमांकाची जवळपास काँग्रेस एवढी मतं त्यांनी मागच्या निवडणुकीमध्ये घेतली होती या दोन्ही पक्षांच्या विरुद्ध लढून. जर ही त्यांनी साधारणतः 20% जी मतं घेतली होती ते जर शिवसेनेबरोबर मिळवली तर त्यांचा एकूण जो आहे मतदाराचा जो आधार आहे तो वाढू शकतो. आणि जो ज्यामध्ये आपण जागांचा उल्लेख करतो की हा जो ब्लॉक आहे 140 ते 160चा, तर हे जर ध्रुवीकरण झालं मतांचं व्यवस्थित तर निश्चितपणे मनसेचा जे आज मनसेच्या बाबतीत अंदाज लावला जातोय की ते सिंगल डिजिटमध्ये येतील या निवडणुकीमध्ये आणि शिवसेना भाजपाच्या तुंबळ लढाईत त्यांना फारसं काही करता येणार नाही. तसं जर झालं तर हे दोन पक्ष एकत्र आले तर मनसेचे मला वाटतं की पिछेहाट फारशी होणार नाही. शिवसेनेलाही मोठं बळ मिळेल. सध्या आहेत त्याच्यापेक्षा जास्ती जागा जिंकणं शक्य होईल त्यांना आणि हे ध्रुवीकरण जे शिवसेनेला हवंय ते निश्चितपणे त्याच्यातून साध्य होणार आहे. या बेरजेचं राजकारण त्यांच्या उपयोगी पडणार आहे. फक्त प्रश्न असा आहे की ते मनसेला या स्थितीमध्ये परत संजीवनी देऊन आपल्याला पर्याय निर्माण करतात का? मला त्याबद्दल मला वाटतं की या निवडणुकीच्या गणितापेक्षा पुढच्या भावी दूरगामी राजकारणाचा विचार करून ते निर्णय घेतील आणि तो निर्णय मला वाटतं की येत्या 1-2 दिवसात अपेक्षित आहे, कारण फारसा काही आता वेळ राहिलेला नाहीये.
नक्कीच या एकूण राजकीय हालचालींमध्ये Uddhav Thackeray हे स्ट्रॅटेजिक पोझिशनला आहेत. He can म्हणजे सध्या महत्त्वाचा एक राजकीय दबाव हा त्यांच्या हातामध्ये असू शकतो शिवसेनेची राजकीय अवस्था पाहता. मात्र राज ठाकरे यांनी अशा प्रकारची मूव्ह करणं हे त्यांचं एक राजकीय डेस्परेशन या कृतीमधनं दिसतंय.
निश्चितपणे आहे. मागच्या लोकसभेच्या वेळेस सुद्धा तुम्ही बघितलं तर त्यावेळेस भाजपा शिवसेनेची युती होती, परंतु मनसेला भाजपाच्या त्यावेळेसचे नेते म्हणजे आता केंद्रीय मंत्री नितीन गडकरी राज ठाकरे यांना भेटले होते. तर मनसेने किमान लोकसभेमध्ये भाजपा विरुद्ध उमेदवार उभे करू नयेत म्हणून त्यांना गळ घातली होती. मनसेने ती मान्य केली होती. मुंबईमध्ये भाजपा ज्या जागा लढवत होतं त्या जागांवर मनसेने उमेदवार उभे केले नव्हते, फक्त शिवसेनेविरुद्ध उमेदवार उभे केले होते. अर्थात त्यामुळे शिवसेनेच्या विजयावर फरक पडला नाही, तरी त्यांचं मार्जिन मात्र मोठ्या प्रमाणात कमी झालं होतं. आज सुद्धा जी ही काट्याची टक्कर होणार आहे भाजप आणि शिवसेनेमध्ये, यामध्ये मनसे घेणारी मतं ही निर्णायक ठरतील, ती शिवसेनेसाठी निश्चितपणे त्रासदायक असतील. आणि आज मनसेला ही गरज आहे कुठला तरी या निवडणुकीमध्ये त्यांना सर्व्हाइव्ह होणं आवश्यक आहे. या निवडणुकीमध्ये जर त्यांचा ग्राफ आणखी खाली गेला, तो आलेख जर खाली गेला तर त्या पक्षाच्या अस्तित्वाचा प्रश्न पुढच्या काळात निर्माण होणार आहे. म्हणून मला वाटतं की आज मनसेचा आहे डेस्परेट मूव्ह आहे. मागच्या निवडणुकीमध्ये आपण बघितलं असेल ज्यावेळेस तणाव वाढला होता शिवसेना भाजपामधला आणि युती तुटायची वेळ आली होती, त्यावेळेस विधानसभेच्या वेळेस सुद्धा टाळीचा हात शिवसेनेने पुढे केला होता, त्यावेळेस ते काही घडू शकलं नाही.
हां.
आज मनसे त्यासाठी पुढे आलेली आहे. फक्त एवढंच आहे की आता या स्थितीला, या स्टेजला ही युती होणे शक्य आहे का? स्ट्रॅटेजिक अलायन्स करण्यासंदर्भात त्यांचा धोरणात्मक निर्णय होणं आवश्यक आहे. ते राज ठाकरे यांना पुनरुज्जीवित करणार का, हा प्रश्न मला वाटतं मुख्य प्रश्न आहे. आणि त्यावरच पुढची टाळी, दुसरा हात टाळीसाठी आलेल्या पुढच्या हाताचा कसा स्वीकार केला जातो, त्याला काय प्रतिसाद दिला जातो हे निश्चित होईल. नम्रता.
नक्कीच देशपांडे सर, तुम्ही हे सर्व विश्लेषण केलं त्याबद्दल धन्यवाद. आणि ऋत्विक, तू सुद्धा या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून राहा, ताजे अपडेट्स तुझ्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.